सोडा गाड्या सोडा.
सोडा.
केटीसी आपण थोडंसं मन मोठं दाखवा, लाईव्ह चॅट थोडासा बंद करा.
गट क्रमांक पन्नास सुटण्यासाठी सज्ज.
ज्या पन्नास मध्ये नऊ गाड्या पळणार, नऊ गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळणार.
सुटला पन्नास सुटला. अच्छा, भव्य आणि दिव्य मैदानातील पन्नास सुटला आणि या पन्नास पन्नास गटामध्ये नऊ गाड्यांचा रणसंग्राम.
आणि पन्नास मध्ये लढत चालू आहे, पलीकडे दोघात लढत चालू आहे, परंतु इकडं सुंदर अशी दोघात लढत चालू आली. मागणं येऊन चिकाटतोय का, निकाल घेतोय का, काय घडलं?
घडलं नाही, घडवून दाखवलं.
कुणाल ड्रायव्हर आंबे शुकर.
नुसतं बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालायला लागतो.
गट क्रमांक पन्नासचा निकाल शेवटपर्यंत या ठिकाणी निकालाच्या रेषेच्या मागं पळत होता, परंतु या ठिकाणी शेवटला हनुमान उडी मारले आणि गाडी या ठिकाणी सीमेला पात्र केले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जय भैरवनाथ प्रसन्न निद्रा नितीन बडेकर बाग निधिशा नितीन सेठ बडेकर येवलेवाडी karjat या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न नितीश नितीन शेठ बडेकर देवलवाडी कर्जतकरांचा दगडू पळाला आणि त्याच्यासोबत सुंदर असा बैल पळाला. गाडी सेमीसाठी पात्र.
जरा पुढे घ्या हो, हो
अय पुढे घ्या की पुढं, तिकडे घ्या की तिकडं.
अहो तेच तेच मोकळं करावं.
जरा पुढे घ्या हो, फर जरा पुढे घ्या हो,
आमदार साहेबांचं बघा आगमन होतंय.
अहो आम्हाला भाजल, पुढे घ्या की तिकडं.
घ्या जरा घ्या
घ्या जरा पुढे लावा, तिकडे समोर लावा डायरेक्ट.
हो, जरा सहकार्य करा. आमदार साहेबांचं आगमन होतं बघा. ज्या काय शर्यती.